राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने दिनांक 24/1/2024 रोजी 11:45 वाजण्याच्या सुमारास आमदार रोहित पवार यांच्यावर ईडीची चौकशी लावल्याच्या विरोधात पार्क चौकात राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून ह्या सरकारचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय, ये सरकार रोहित पवार से डरती है, ईडी को आगे करती है, अशा घोषणा करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोहित दादा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. रोहित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
राष्ट्रवादी पक्षाचे हृदयाचे, युवकांचे हृदयस्थान असलेले रोहितदादा यांच्या विरोधात ईडीने नोटीस काढलेलं आहे आणि आज त्यांनी सुनावणीसाठी त्यांच्या ईडीच्या ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे. कर नाही तर डर कशाला, अशा उद्देशाने रोहितदादा त्या ह्याच्यात मोठ्या ह्याच्याने गेलेल्या आहेत आणि सर्व सरकारच्या विरोधात जे काय बोलणं झालेलं आहे ते सरकार त्यांना घाबरलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेला आहे. आता आपल्याला याच्यापासून धोका आहे, रोहितदादापासून धोका आहे असं सरकारला वाटत असल्यामुळे त्यांनी हा पाऊल उचललेला आहे. ईडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते ईडी हे एक आपल्या भाजपचं एक घटकच असल्यासारखं आम्हाला वाटू लागलं, सर्व जनतेला वाटू लागले आहे. आणि ह्याच्यातून रोहितदादांना काहीच होणार नाही अशा विचारात रोहितदादा मोठ्या ह्याच्याने त्या ईडीच्या ऑफिसला सामोरे गेलेले आहेत आणि ते नक्कीच बाहेर पडतील. जर त्यांना अटक केलं सूड भावनेने तर संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी पक्ष, पवारसाहेबांचा राष्ट्रवादी पक्ष रस्त्यावर उतरून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल आणि रोहितदादांना संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या युवक त्यांच्या पाठीशी आहे आणि युवक त्यांना नक्कीच ह्या संकटातून वाचवण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या ताकदीनं, असं मला वाटतं. आणि या सरकारने जागेच जागा व्हावं आणि रोहितदादांना सही सलामत बाहेर सोडावं असं मला वाटतं. आणि रोहितदादांनी काहीच केलेलं नाही आहे तरी देखील सूड भावनेने हे करत आलेलं आहे. हे सर्व महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला कळू लागलं आहे आणि ह्या ईडीनं समजून घ्यावं असं मला वाटतं. जय
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.